नगरपालिका निवडणूक, शिवसेना शिंदे गटाकडून रत्ना रघुवंशी यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल. आगामी नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी रत्ना रघुवंशी यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक कार्यालयात मोठ्या उत्साहात हा अर्ज दाखल करण्यात आलाय. पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्ज दाखल करताना रत्ना रघुवंशी यांनी शहर विकास, मूलभूत सुविधा आणि पारदर्शक प्रशासन हेच आपले मुख्य प्राधान्य असेल असे सांगितले. नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास, नवीन पायाभूत सुविधा, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा आणि स्वच्छ शहर अभियान यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. नागरिकांचा विश्वास हेच माझे बळ आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, विभाग प्रमुख, महिला आघाडी व युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांच्या उमेदवारीमुळे पक्षात उत्साहाचे वातावरण असून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत शिंदे गटाकडून जोरदार लढत देण्याचे चित्र निर्माण झाले आहे.
आज मी शिंदे गटातर्फे माझा नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. आमच्या ज्या नेत्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकला आहे तो आम्ही पूर्णतः याच्यात पूर्णच करू आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असा जो विश्वास आमच्यावर शिंदे साहेबांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही सगळ्या नगरसेवक, नगरसेविका पात्र ठरू. त्यांच्या शिवसेनेला आम्ही बळकटी देऊ आणि हे नंदुरबारवरती भगवा फडकेल अशी आम्ही सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही त्यांची पूर्ण करू.